हिंगोली येथे भाजपाची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये हिंगोली लोकसभेची जागा पहिले शिवसेनेकडे होती. यावेळी ही जागा भाजपने आपल्याकडे मागितली होती आणि शेवटपर्यंत ही जागा भाजपाला मिळणार असल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र ऐनवेळी विद्यमान खासदार हेमंत पाटील यांनाच महायुतीची उमेदवारी घोषित झाल्यानंतर हिंगोली लोकसभा मतदारसंघात भाजपा कार्यकर्ते आक्रमक झाले होते. या संदर्भात रविवार दिनांक 31 मार्च रोजी भाजपाने आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी रामदास पाटील सभागृहात आल्यानंतर "रामदास पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. या बैठकीला माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार रामराव वडकुते, उमरखेड, हदगाव आणि हिंगोलीचे आमदार उपस्थित होते. हिंगोली जिल्हा अध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर व भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही जागा भाजपला नाही सुटल्यास अपक्ष उमेदवारी भरणार असल्याचे भाजपा नेते श्याम भारती महाराज यांनी सांगितलंय. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
आम्ही साहेबांना सांगितलं, पुन्हा फंड गावात द्यायचा नाही. ही एक शोकांतिका आहे. तसंच केलं जेव्हा हा शिंदे गटात आला, झालं काय मित्र हो, आपण सगळे कार्यकर्ते या बारीने एक वज्रमूठ घेऊन वरिष्ठ नेत्याच्या म्हणण्याप्रमाणे राहायचं नाही. आणि मला मात्र एक प्रश्न सतत भेडसावीत असतो आणि ते वारंवार भाजपाच्या वरिष्ठ लोकांची बदनामी करतात. तुम्ही काय आमचे काम फुकट केले का? काय आम्ही तुमच्या नेत्यांना कोट्यावधी रुपये दिले? तुम्ही आमचे शर्मिंदे आहात, अशी बदनामी करतात.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.